ये तो सिर्फ ट्रेलर था, पिक्चर अभी बाकी है. आणि म्हणून मी आपल्याला सांगतो, आपल्याला नकली शिवसेना म्हणणारे आज त्यांची आठावरच गाठ पडली, सिंगल डिजिटमध्ये आले. मला कोणावर टीका करायची नाही, परंतु तुम्ही किती आरोप करणार, किती जळणार, किती पोटदुखी, किती मळमळ, किती जळजळ. अरे एक शेतकऱ्याचा पोरगा मुख्यमंत्री झाला, तुम्हाला बघवलं नाही. पहिल्या दिवसापासून घटनाबाह्य मुख्यमंत्री, सरकार पडणार, मुख्यमंत्री जाणार. अरे मी 2.5 वर्ष काम केलं, 2.5 वर्ष काम केलं म्हणून माझ्या लाडक्या बहिणी भावांनी, या महाराष्ट्रातल्या मतदारांनी 232 आमदार महायुतीचे निवडून दिले, 232. हा ऐतिहासिक विजय आतापर्यंतच्या महाराष्ट्राच्या इतिहासातला. त्यानंतर आता दुसरी इनिंग आमची चालू झाली. देवेंद्रजी मुख्यमंत्री, आम्ही टीम म्हणून काम करतोय. आणि आपल्याला मी सांगतो, लोकसभा जिंकली, विधानसभा जिंकली, लोकसभा महायुती, विधानसभा महायुती, आणि आता या ठिकाणी नगरपालिकेत देखील महायुतीचाच बोलबाला झाला. काही ठिकाणी आपण एकत्र लढलो, काही ठिकाणी तू तू मैं मैं झालं, काही ठिकाणी मैत्रीपूर्ण लढलो, परंतु मी बघितलं की महाविकास आघाडी कुठं दिसलीच नाही प्रचारामध्ये. महायुती महाविकास आघाडीने कार्यकर्त्यांना वाऱ्यावर सोडून दिलं होतं, राम भरोसे, राम भरोसे, बाई बोलो राम भरोसे. पण त्यांनी पण ज्यांनी राम भरोसे सोडलं, ज्यांना वाऱ्यावर सोडलं, त्यांना घरी बसवलं. त्यांचे आकडे बघा किती आहेत. या महाविकास आघाडीचे सगळ्यांचे मिळून आकडे बघितले आजचे, तर एकट्या शिवसेनेचे नंबर त्यांच्यापेक्षा जास्ती आहे. हे प्रेम लोकांनी दिलेलं आहे, हे यश आपल्याला लोकांनी दिलेलं आहे आणि म्हणून कामाची पोचपावती आपल्याला दिलेली आहे. मी या ठिकाणी देवेंद्रजींचं देखील अभिनंदन केलं. त्यांनी सगळ्या जागा लढवल्या आणि सगळ्या जागा लढवून नंबर 1 ला भारतीय जनता पक्ष आला. आपण देखील कमी जागा लढवल्या, पण स्ट्राईक रेट आपला सगळ्यात तगडा होता. स्ट्राईक रेट मध्ये नंबर 1 आलो आपण आणि या महाराष्ट्रामध्ये आपण दुसऱ्या क्रमांकाचा पक्ष. गेले अनेक वर्ष शिवसेना, ज्यांनी बाळासाहेबांच्या विचारांची शिवसेना पुढे नेण्याचं काम आपण केलं, परंतु ज्यांनी इतके वर्ष राजकारण केलं ते घरातून बाहेर आले नाही आणि म्हणून आज सिंगल डिजिटवर ते राहिले. आत्मपरीक्षण करा, आत्मचिंतन करा. आम्हाला नकली शिवसेना म्हणणारे आज नकली शिवसेना कोण आणि असली शिवसेना कोण या महाराष्ट्रातल्या जनतेने दाखवून दिलेलं आहे. तुम्ही दुसऱ्याची रेष पुसून मोठे होऊ शकत नाही. तुम्हाला तुमची रेष, कामाची रेष मोठी करावी लागेल. तुम्हाला काम करावं लागेल, लोकांमध्ये जावं लागेल, लोकांच्या वेदना ऐकून घ्याव्या लागतील, त्यांना मदत करावी लागेल, तरच तुम्हाला जनता न्याय देईल. आणि म्हणून हा एकनाथ शिंदे 2.5 वर्ष मुख्यमंत्री असताना पायाला भिंगरी लावून या राज्यात फिरलाय. मी 2.5 वर्षात मला आठवत आहे की 2.5 तासापेक्षा जास्त मी झोपलो नसेल. लोक मला विचारताय, तुम्ही कधी झोपता, कधी जेवता? म्हणजे मी झोपा काढायला नाही, लोकांच्या झोपा उडवायला आलेलो आहे, लोकांच्या झोपा उडवायला आलोय. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, मला काय मिळाले यापेक्षा महाराष्ट्रातल्या जनतेला काय मिळालं हे बघणारा एकनाथ शिंदे आहे. आणि म्हणून मी काय कमवलं, हे माणसांचं प्रेम कमवलंय, माणसं कमवली आहेत. प्रॉपर्टी किती, संपत्ती किती यापेक्षा माणसं किती कमवली आणि माणसांचं प्रेम किती कमवलं हे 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 मी पाहिलंय, त्याचा आनंद मला आहे. पद येतात जातात. मुख्यमंत्री होतो तेव्हाही मी कार्यकर्ता म्हणून काम केलंय, आजही कार्यकर्ता म्हणून काम करतोय, उद्याही कार्यकर्ता म्हणून मी काम करतोय, करणार आहे. आणि म्हणून पद येतात, पद जातात. बाळासाहेब सांगायचे, सत्ता येते सत्ता जाते, पण नाव जाता कामा नये. नाव गेलं की पुन्हा येत नाही. सत्ता येते जाते, पुन्हा मिळवता येते, परंतु नाव गेलं की पुन्हा येत नाही. आणि म्हणून या ठिकाणी नावाला जपलं पाहिजे. आणि म्हणून किती पद आली गेली, वर खाली झाली तरी सुद्धा या महाराष्ट्रातल्या जनतेच्या, या महाराष्ट्रातल्या करोडो करोडो बहिणींचा लाडका भाऊ ही एकनाथ शिंदेला मिळालेली ओळख सगळ्या पदांपेक्षा मोठी आहे, सगळ्या पदांपेक्षा. याचा आनंद आहे मला, अभिमान आहे. मी जिथं जातो तिथं बघतो माझ्या लाडक्या बहिणी वाट बघत असतात, भाऊ वाट बघत असतात, ज्येष्ठ वाट बघत असतात. उशिरा उशिरापर्यंत मला फार परिवर्तन विधानसभेत दिसलं, या निवडणुकीत पण दिसलं की पहिले स्वयंपाक करायचा आहे, पाणी भरायचं आहे, महिलांचं सगळं कुटुंबाचं जिम्मेदारी असते. पण आता सभेला बघितलं, लाडक्या बहिणींची संख्या तिप्पट असते.
आणि लाडके भाऊ कमी असतात, पण हे परिवर्तन पाहायला मला मिळालं. आणि शेवटी एकदा आमच्या लाडक्या बहिणींनी ठरवलं की घरच्या घरी पण कसं फिरवायची चावी त्यांना माहीत आहे, बरोबर. आणि त्यामुळे हा जो काही विजय मिळालेला आहे हा लाडक्या बहिणींच्या भावांच्या मेहनतीचा आहे. त्याला आम्ही खरं म्हणजे हा विजय हा तुम्हाला या जनतेला या ठिकाणी सर्वसामान्य माणसाला समर्पित केला पाहिजे. हे तुमची मेहनत आहे, बाळासाहेबांचे आशीर्वाद, दिघे साहेबांचे आशीर्वाद आहे. आणि म्हणूनच या ठिकाणी आपला देश पुढे जातोय, देश विकसित होतोय, महाराष्ट्र पुढे जातोय. आणि म्हणून या महापालिकांमध्ये देखील आपल्याला प्रचंड असा विजय मिळाला पाहिजे. म्हणून आपली शिवसेनेची भूमिका आहे, जसं लोकसभेत भगवा फडकला, महायुतीचा विधानसभेत फडकला, तसाच महापालिकांमध्ये देखील महायुतीचाच भगवा फडकला पाहिजे, अशा प्रकारचं काम आपल्याला करायचं आहे. आणि म्हणून आज देखील आपण पाहतोय की महाविकास आघाडी फक्त काही जागांवर लटकली आहे, अटकली आहे, पण महायुती आम्ही काही ठिकाणी वेगळे लढलो, एकत्र लढलो, पण महायुतीचा स्कोर सगळ्यात जास्ती आहे. आणि म्हणून लोकांनी कामाला महत्त्व दिलेलं आहे. काम, काम आणि काम, विकास, विकास, विकास हे आपल्याला महत्वाचं आहे. आणि म्हणून कल्याण डोंबिवली जे आहे, कल्याण डोंबिवलीमध्ये गेले अनेक वर्ष आपण काम करतोय. आज श्रीकांत खासदार इकडे उभे बसलेत, त्यांनी देखील कल्याण डोंबिवलीसाठी अनेक कामं केली. रेल्वेची कामं असतील, रस्त्यांची कामं असतील, अनेक विकास कामं या ठिकाणी केलेली आहेत. या विकास कामांना लोक प्राधान्य देणारच आहेत. परंतु मी आपल्याला सांगतो की या ठिकाणी आपल्याला जी काही क्लस्टर योजना, झोपडपट्टी, चाळी, धोकादायक इमारतींचा विषय मोठा आहे. आणि म्हणून मी जेव्हा मुख्यमंत्री झालो तेव्हा क्लस्टर योजना अगोदरपासून संघर्ष सुरू होता, धोकादायक इमारती पडत होत्या, ठाण्यामध्ये लोकांचा जीव जात होता, या कल्याण डोंबिवलीमध्ये देखील लोक मृत्युमुखी पडत होते. अशा परिस्थितीला क्लस्टरला आपण जन्म दिला. आता क्लस्टरच्या माध्यमातून कल्याण डोंबिवलीमध्ये ज्या धोकादायक इमारती आहेत, लोकांच्या डोक्यावर टांगती तलवार आहे, ती दूर करण्याचं काम हा एकनाथ शिंदे केल्याशिवाय राहणार नाही, हा शब्द आपल्याला द्यायला आलोय. कारण घर हे स्वतः प्रत्येकाचं स्वप्न असतं. चांगलं घर मिळालं पाहिजे, चांगल्या प्रतीचं घर मिळालं पाहिजे आणि वेळेमध्ये घर मिळालं पाहिजे. आणि म्हणून या क्लस्टरच्या माध्यमातून, SRAच्या माध्यमातून, इकडे SRA झाली की नाही, SRA आपण ठाणा आणि MMRचं SRA वेगळं केलंय. तुम्हाला या ठिकाणी देखील आपण क्लस्टर आणि SRA मंजूर केलेला आहे, त्याचे प्रस्ताव द्या. तुमचा क्लस्टर आणि SRA देखील या ठिकाणी धोकादायक इमारती ज्या आहेत त्याचा पुनर्विकास होईल, चाळींचा पुनर्विकास होईल, सगळ्यांना हक्काची घरं मिळतील. मी जे बोलतो ते करतो आणि जे बोलत नाही ते पण करून टाकतो. आणि म्हणून माझ्याकडे काही कारण नसतं, जे आहे ते करायचं, जे नसेल त्याला कारणं द्यायची नाहीत. माझं कामाची पद्धत आपल्याला माहीत आहे, no reason on the spot decision. जे व्हायचं असेल लगेच करून टाका आणि पुढे चला. आणि म्हणून 2.5 वर्षामध्ये आपण पाहिलं की काम किती झालंय या महाराष्ट्रामध्ये. महाराष्ट्रात नंबर 1 ला आहे, सगळ्या क्षेत्रामध्ये महाराष्ट्र नंबर 1 ला आहे. हा महाराष्ट्र असाच नंबर 1 ला पुढे घेऊन जायचा आहे. आणि म्हणून त्यासाठी या कल्याण डोंबिवली महापालिकेवर देखील विकासाचा भगवा झेंडा फडकला पाहिजे, महायुतीचा भगवा झेंडा फडकला पाहिजे. यासाठी आपली आजची सभा आहे. आणि म्हणून सगळ्यांनी मिळून एकत्र काम करा. कामाचे जर बघितलं तर इथं कामं किती, पत्री पूल आहे, रेल्वे फ्लायओव्हर आहे, रिंग रोड आहे, सिटी पार्क आहे, Wadavali railway flyover, Titwala Durgadi flyover, हजारो कोटींची कामं इथं झालेली आहेत. आणि रस्ते, उड्डाण पूल, उन्नत पूल, मार्ग, खाडी पूल, किती किती कामं झाली आहेत. वाहनतळ, मेट्रो 5 आपल्याला खडकपाड्यावरून वळवून न्यायची आहे. खडकपाड्या वगळला होता, परंतु खडकपाडा देखील त्यामध्ये आपण टाकतोय, त्याचा समावेश करतोय, कारण मोठा एरिया सुटता कामा नये. आणि म्हणून मेट्रो योजना लागू होईल. त्याचबरोबर मुंबईकरांसाठी जी अभय योजना आपण ओसीची केली, ती ओसी योजना देखील या ठिकाणी कल्याण डोंबिवलीला लागू होईल, हे मी या ठिकाणी सांगतो. कारण नगर विकास खातं माझ्याकडे आहे, गृहनिर्माण विभाग माझ्याकडे आहे, त्यामुळे सगळ्यात महत्त्वाचा घरांचा विषय जो आहे हा सोडवण्याचं काम तुमचा एकनाथ शिंदे केल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारचं मी आपल्याला या ठिकाणी शब्द देतो. कारण शेवटी जी कामं आम्ही केली आहे, जी कामं केली ती लोकांपर्यंत पोहोचवली पाहिजे लोकप्रतिनिधींनी. आणि म्हणूनच एक टीम बनून काम करा. आणि गटप्रमुख असतील, आपले बूथ प्रमुख असतील, या सगळ्यांना माझी विनंती आहे, याद्या ज्या मतदार याद्या आहेत त्या चाळा, मतदार याद्या बघा, त्यामध्ये काही चुकीचं आहे का, आपली नावं आहेत का, आपल्या लोकांची नावं कमी झालीत का, तेही बघा. आणि म्हणून तुम्ही सगळ्यांनी कार्यकर्ता म्हणून काम करा, कार्यकर्ता बनून काम करा, तर खऱ्या अर्थाने कुठलीही निवडणूक आपल्याला अवघड नाहीये.
जर आपण नेता बनायला गेलो म्हणून आपल्या डोक्यामध्ये कधीही मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, खासदार, आमदार, महापौर, नगरसेवक अशा प्रकारच्या गोष्टी कधी येऊ देऊ नका. आपण एक सर्वसामान्य कार्यकर्ता आहोत हे भान कधी ठेवलं तर आपल्या सर्वसामान्यांची नाळ कधी तुटणार नाही. सर्वसामान्य माणूस आपला केंद्रबिंदू आहे, याला लक्षात ठेवा. आणि म्हणून हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे. हा इथं कोणी मालक नाही, कोणी नोकर नाही, कार्यकर्त्यांचा सन्मान वाढवणारा पक्ष आहे. म्हणून या पक्षात जो काम करेल तो पुढे जाईल हे मी नेहमी सांगत आलेलो आहे. आणि म्हणून लोकांना मदत करणं, संकट तिथं शिवसेना, आपत्ती तिथं शिवसेना, हे आपलं समीकरण आहे. आणि 80% समाजकारण, 20% राजकारण. बाळासाहेब आनंद दिघे साहेबांनी दिलेला गुरुमंत्र काय, त्याच्यावर तर आपण काम करतोय. आणि म्हणूनच शिवसेना पुढे जातीये, शिवसेना वाढतीये. आज मी तुम्हाला सांगतो, शिवसेना आणि धनुष्यबाण, काही लोक म्हणत होते शिवसेना ठाणा आणि मुंबई पुरती मर्यादित, ठाणे आणि MMR पुरती मर्यादित आहे, मुंबई पुरती मर्यादित आहे. काही लोक तर म्हणायचे ठाण्यापुरतीच आहे. पण मी सांगतो, शिवसेना आज चांदा ते बांदा पोचली आहे, चांदा ते बांदा. प्रत्येक भागामध्ये शिवसेनेचे नगराध्यक्ष निवडून आलेत, प्रत्येक रिजनमध्ये, आणि हजारो नगरसेवक निवडून आलेत. हे लोकांचं प्रेम आहे, ही तुमच्या कामाची पोचपावती आहे. लोकांना डेव्हलपमेंट, विकास पाहिजे, लोकांना कल्याणकारी योजना पाहिजे, लोकांच्या जीवनामध्ये बदल पाहिजे. हा एकनाथ शिंदे सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आला नाही, परंतु या तुमच्या सर्वांच्या महाराष्ट्रातल्या तमाम जनतेच्या आयुष्यामध्ये सोन्याचे दिवस आणण्यासाठी माझा जन्म झालेला आहे. आणि मी माझ्या शरीरात रक्ताचा शेवटचा थेंब असेपर्यंत या महाराष्ट्रातल्या जनतेची सेवा करण्याचं व्रत मी स्वीकारलेलं आहे. आणि म्हणून मी आपल्याला सांगू इच्छितो, प्रत्येक कार्यकर्त्याने काम असं करा की लोकांनी नाव घेतलं पाहिजे, अमुक कार्यकर्ता शिवसेनेचा, तुमच्या कामावर, तुमच्या वागण्यावर, तुमच्या बोलण्यावर प्रत्येक जनतेचं लक्ष आहे. आणि म्हणून शिवसेना हा शिस्तीचा पक्ष आहे. शिस्त बिलकुल आपली ठेवली पाहिजे. आणि जेव्हा जेव्हा लोकांच्या अडचणी आहेत त्याच्यात धावून गेलं पाहिजे. नगरसेवक म्हणजे काय? नगरसेवक म्हणजे जेव्हा कुणाची अडचण असेल त्याला धावून जाणं, त्याला मदत करणं, त्याच्या पाठीशी उभं राहणं, कार्यकर्त्याला जपण्याचं काम आपल्या नेते लोकांनी केलं पाहिजे, सगळ्या पदाधिकाऱ्यांनी. हेच कार्यकर्ते आपल्याला निवडून देतात, आमदार खासदार बनवतात, मंत्री बनवतात, सगळं बनवतात. पण तो जेव्हा तकलीफमध्ये असतो, तो जेव्हा अडचणीत असतो, तो जेव्हा संकटात असतो, तेव्हा मात्र त्याच्या पाठीशी उभं राहण्याचं काम आपल्या नेत्यांनी, पदाधिकाऱ्यांनी केलं पाहिजे, हे मी नेहमी सांगत असतो. एवढंच त्याला पाहिजे असतं, बाकी काही नको असतं. आणि म्हणून शिवसेना हे कुटुंब आहे आपलं, शिवसेना आपला परिवार आहे. आणि मग आज इकडे बघा, सर्व समाजाचे लोक आहेत. लाडकी बहीण योजना असू द्या, इतर ज्या काही योजना असू द्या, या सर्व समाजाच्या लोकांना भेटतात, सर्व लाडक्या बहिणींना भेटतात, सभी लोगों को मिलता है ना, सभी सगळ्यांना या ठिकाणी कुठलाही आपण भेदभाव ठेवलेला नाही. आणि म्हणून या निवडणुकीमध्ये देखील आपण सगळ्यांनी मिळून विकासाला चालना देण्यासाठी, या कल्याण डोंबिवलीच्या विकासासाठी, या कल्याण डोंबिवलीच्या ज्या ज्या काही सोयी सुविधा आहेत, चांगले रस्ते पाहिजेत. बऱ्याचशा ठिकाणी रस्ते कॉन्क्रीट, किती पैसे रवी दिले असतील रे बाबा? हा, हिशोब नाही तर आता लोकांना सांगा आम्ही एवढं एवढं केलंय ते बाबा, समजलं की नाही? म्हणून जनता त्यांनी म्हणून आपण ते लोकांना सांगायला पाहिजे की आपण काय करतोय, काय केलंय. आणि म्हणून क्लस्टर, SRA, मेट्रोपाथ, 40 वर्ष चाळीत राहणाऱ्या लोकांच्या नावावर सातबारा झाला नाही का? तो सातबारा देखील तुमचा अधिकार आहे. चाळीची डीम कन्व्हेन्स झाली नसेल तर डीम कन्व्हेन्सचा कायदा आपण केला आहे, त्यांना देखील न्याय देणार, त्यांना देखील न्याय मिळणार, हा देखील एक शब्द आपल्याला मी देतो. पुन्हा एकदा आपल्याला सगळ्यांना मनापासून धन्यवाद देत असताना या ठिकाणी आज जे काही नगराध्यक्ष जे निवडून आलेले आहे, हा इतिहास आहे. आज आनंदाचा दिवस आहे, आपल्या शिवसेनेच्या इतिहासातला आनंदाचा दिवस आहे. अरे वा, तुम्ही लोकांनी जेव्हा मला 2022ला या महाराष्ट्रामध्ये एक उठाव झाला, बाळासाहेबांचे विचार सोडले, शिवसेना काँग्रेसच्या दावणीला बांधली, त्यावेळी एकनाथ शिंदेने उठाव केला. आम्ही कुणाचं काही घेऊन नाही गेलो, आम्ही सत्तेवर पाणी सोडलं, मंत्रीपद सोडली, सगळं त्याग करून निघून गेलो आणि महाराष्ट्रातल्या जनतेच्या मनातलं सरकार आम्ही निवडून आणलं. आणि त्यानंतर मला काही लोक म्हणाले की एकही माणूस एकनाथ शिंदे बरोबर राहणार नाही, एकही गेलेला आमदार निवडून येणार नाही. त्या दिवशी मी अधिवेशनामध्ये भाषण केलं होतं, माझ्या बरोबर गेलेले सगळे लोक 200च्या पार आम्ही निवडून आल्याशिवाय राहणार नाही, आणि निवडून नाही आले तर मी राजकारण सोडून शेती करायला निघून जाईल. पण 80 लढवून तुमचा एकनाथ शिंदे 60 जागा जिंकला. 60 हा इतिहास आहे. गावाला गेलो तरी पोटदुखी होते, दिल्लीला गेलो तरी पोटदुखी होते, कुठेही गेलो तरी पोटदुखी होते. आता पोटदुखी संपायची कशी? आता एकदाचा तुम्ही जमाल घोटा देऊन टाकाय ना. बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना काढलाय फुकट मोफत, पण त्याच्याने काय होत नाही. आणि म्हणून एक जालिम दवा आज त्यांना मिळालेला आहे. म्हणून असली नकली, असली नकली, असली नकली करत होते. आज असली कोण नकली कोण लोकांनी दाखवलेला आहे. असली कोण आणि नकली कोण. अरे काम करणारा माणूस असली असतो, घरात बसणारा नकली असतो, फेसबुक लाईव्ह करणारा असली नसतो, लोकांमध्ये जाणारा असली असतो, लोकांच्या वेदना ऐकून घेणारा असली असतो. आणि म्हणून ते काम आपण करतोय. म्हणून तुम्ही देखील कार्यकर्ता बनून काम करा, तुम्ही देखील एकनाथ शिंदे बनून काम करा. एकनाथ शिंदे बनून तुम्ही लोकांमध्ये जा, कारण एकनाथ शिंदेने एवढं केलेलं आहे, एवढं दिलेलं हा देणार आहे. एकनाथ शिंदे घेणारा नाही, हा देणारा आहे, देणार देत देत आलेलो आहे. आणि म्हणून जी कामं आपण केलीत ती लोकांपर्यंत पोहोचवा. विकासाची कामं आहेत. आपला अजेंडा विकास आहे, आपला अजेंडा डेव्हलपमेंट आहे, आपला अजेंडा सर्वसामान्य माणसं यांच्या आयुष्यामध्ये चांगले दिवस आणण्याचा आपला अजेंडा आहे. हा अजेंडा घेऊन जा, तुम्हाला लोक डोक्यावर घेतल्याशिवाय राहणार नाहीत. आणि म्हणून या कल्याण डोंबिवलीचं पूर्वीचा अवतार आपण पाहिलेला आहे, पूर्वीची परिस्थिती आपण पाहिली आहे. त्यानंतर बघितलं कितीतरी कॉन्क्रीटचे रस्ते आपण केले, कितीतरी आपण योजना नवीन आणलेल्या आहेत. या ठिकाणी जे जे करायचं ते आपण करतोय. आणि सिटी पार्क केला मोठा, त्या दिवशी गेलो होतो आपण. आणि मला आठवत आहे की या कल्याण डोंबिवलीसाठी किती सॅटीस केला, कंट्रोल सेंटर केलं, या ठिकाणी शुद्ध पाणी पुरवठा योजना केली, ड्रेनेज सिस्टीम केलं, हे.